जीडीपी वाढीचा अमृतकाल, अतुल सुरी. अत्तिगरे, तालुका हातकणंगले येथील नामांकित घोडावत युनिव्हर्सिटीमध्ये बीआयडीएफ तर्फे गुंतवणुकीतील संधीविषयी व्याख्यान संपन्न झाले. यावेळी अतुल सुरी बोलताना म्हणाले, येणारा काळ हा जीडीपी वाढीसाठी महत्वाचा ठरेल, कारण स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरचे राजकीय स्थैर्य आणि विकसित भारतासाठी सुरू असलेले प्रयत्न महत्वाचे आहेत. यामुळे शेअर बाजारात तेजीची शक्यता राहणार असल्यामुळे गुंतवणूकदारांनी गुंतवणुकीसाठी विचार करावा, असे मत मॅरेथॉन ट्रेडर्स ॲडव्हायझरीचे प्रमुख कार्यकारी अधिकारी अतुल सुरी यांनी केले. संजय घोडावत विद्यापीठात बीआयडीएफ तर्फे अमृतकाल गुंतवणुकीतील संधी याविषयी आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. सुरी पुढे म्हणाले, 2047 पर्यंत निफ्टीचा विचार केल्यास उद्योजक, व्यावसायिक, गुंतवणूकदार यांना यामध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. भारतातील वाढत्या बाजारपेठेचा विचार केल्यास मेहनतीने आणि विचारपूर्वक गुंतवणूक करणे गरजेचे आहे. आर्थिक विकासाचा दर हा 15 किंवा 20 वर्षांनी वाढत असतो. खऱ्या अर्थाने गुंतवणुकीसाठी हा काळ अमृत काळ असतो. जागतिक बाजारपेठेचा अभ्यास केल्यास अशीच परिस्थिती दिसून येते. जीडीपी वाढ आणि स्टॉक मार्केट वाढ यामध्ये सहसंबंध असतो. ज्या देशात तरुणांची संख्या जास्त आहे, त्या देशाचा विकास दर वाढताना दिसतो. अशा परिस्थितीत सेव्हिंगचे प्रमाण वाढलेले असल्यामुळे गुंतवणूक करणे फायद्याचे असते, असे मत त्यांनी मांडले. पुढे ते असेही म्हणाले की भारतात परदेशी गुंतवणूकदार जसे गुंतवणूक करतायत, तशाच पद्धतीने भारतीय गुंतवणूकदारांनी या गुंतवणुकीचा अभ्यास करून विविध क्षेत्रात गुंतवणुकीचे प्रमाण वाढवायला हवे. येणारे 28 वर्ष ही भारतीय बाजारपेठेत गुंतवणुकीसाठी चांगली असणार आहेत. अमेरिका, चीन या देशांचा विचार करता भारत हा तरुणांचा देश बनला आहे. त्यामुळे उत्पादन क्षमतेत सातत्य राहणार असून हा काळ अमृत काळ सर्वांसाठी असणार आहे. यावेळी बीआयडीएफचे अध्यक्ष संजय घोडावत यांनी फोरमद्वारे उद्योग व्यवसाय वाढीसाठी सातत्याने नवीन उपक्रम राबवले जात असल्याचे सांगितले. गुंतवणुकीमुळे आपण यशाची एक एक शिखरे पार करत पुढे जातो. त्यासाठी गुंतवणूक वाढवणे गरजेचे आहे. पैसे वाढवताना मूल्याची जपवणूक करणे गरजेचे असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोहम तिवडे यांनी केले, तर आभार व्यावसायिक राजू मेहता यांनी मानले. यावेळी बीआयडीएफचे सदस्य उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.